नमस्कार मित्रांनो, मी active education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपण जर active education YouTube channel नवीन असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. ब्रेकिंग न्यूज, खुश खबर, राज्यातील तब्बल 38,000 कर्मचाऱ्यांना दर्जावाढ वेतन श्रेणी देण्यास न्यायालयाची मंजुरी. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, खुश खबर, राज्यातील तब्बल 38,000 कर्मचाऱ्यांना दर्जा वाढ वेतन श्रेणी देण्यास मंजुरी दिली असून बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. राज्यातील तब्बल 38,000 कर्मचाऱ्यांना दर्जा वाढ वेतन श्रेणी कायम करण्यास न्यायालयाकडून अंतिम मान्यता देण्यात आली आहे. हा न्यायालयाचा निर्णय राज्यातील तब्बल 38,000 कर्मचाऱ्यांना लाभ प्राप्त करून देणारा आहे आणि सविस्तर न्यायालयाचा निर्णय पुढील प्रमाणे जाणून घेऊया. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत इयत्ता 6वी ते 8वी पर्यंतच्या सन 2024 पासून नियुक्त पदवीधरांना मान्यता देण्यात आलेली वेतनोत्तर दर्जा वाढ वेतन श्रेणी रद्द करण्यात आली होती. त्याऐवजी सदर पदवीधर शिक्षकांना सहशिक्षक म्हणून वेतन श्रेणी लागू करण्यात आली होती व मागील जादा अतिरिक्त वसूल वेतन वसुली करण्यात आल्या होत्या. वसुली करण्याच्या संदर्भात अधिकृत परिपत्रक मुख्य कार्यकारी अधिकारी मार्फत दिनांक 10/6/2023 रोजी निर्गमित करण्यात आले होते. या आदेशाच्या विरोधात पदवीधर शिक्षकांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिकाही दाखल करण्यात आल्या होत्या. सदर याचिकेवर न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि वाय खोब्रागडे या द्विस्तरीय खंडपीठाने दिलासादायक निर्णय देत पदवीधर शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी रद्द करून वसुली करण्याबाबतचे मुख्य कार्यकारी आदेश रद्द करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे दिनांक 10/6/2022 पूर्वीची स्थिती कायम ठेवण्याचे आदेश पारित करण्यात आले आहेत. त्याचबरोबर राज्यातील सर्वच पदवीधर शिक्षकांना सरसकट वेतन श्रेणी लागू करण्यात येईल. याकरिता राज्य शासनाच्या शालेय शिक्षण आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल देण्यात यावा व राज्य शासनाकडून मे 2024 पर्यंत अधिकृत शासन निर्णय घेण्याचेही आदेश देखील न्यायालयाने दिले आहेत. या संदर्भामध्ये सदर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या परिपत्रकानुसार राज्यातील पालघर, संभाजीनगर राज्य सह राज्य अनेक जिल्ह्यातील पदवीधर शिक्षकांच्या दर्जावाढ वेतन श्रेणी रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे शिक्षक नेते तसेच याचिकाकर्ते श्री शिवाजी खुडे यांनी राज्यातील तब्बल 38,000 शिक्षकांना कर्मचाऱ्यांना न्यायालयीन लढाईत न्याय मिळवून दिला आहे आणि म्हणून जीप पदवीधर शिक्षकांना दर्जावाढ व वेतनवाढ देण्यात आली आहे आणि त्यामुळे राज्यातील 38,000 शिक्षक व पदाकरता हा क्रांतिकारक निर्णय शिवाजी खुडे यांच्या न्यायालयात दाखल केलेल्या केसमुळे आपल्याला प्राप्त झाला आहे. त्यांच्या कार्यास आपण active education YouTube channel मार्फत सलाम. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.